बदलापूरचा कल्याण-डोंबिवली होऊ नये यासाठी वेळीच नियोजन करण्याची गरज व्यक्त होत आहे. नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या एका वृत्तात ज्येष्ठ वास्तुविशारद राजीव तैसेटे आणि माहिती कार्यकर्ते श्रीनिवास घाणेकर यांनी कल्याण-डोंबिवली शहराच्या नियोजनाअभावी झालेल्या बकाल अवस्थेवर तीव्र टीका केली आहे. त्यांच्या मते, योग्य नियोजन न झाल्यामुळे कल्याण-डोंबिवली आज अनेक नागरी समस्यांनी ग्रासले असून हीच चूक बदलापूरने टाळणे अत्यंत आवश्यक आहे. मुंबई ठाण्याजवळील स्वस्त घरांच्या उपलब्धतेमुळे बदलापूरमध्ये गेल्या काही वर्षात लोकसंख्या झपाट्याने वाढली आहे. या वाढीसोबतच वाहतूक कोंडी, कचरा व्यवस्थापन, पाणी पुरवठा आणि पायाभूत सुविधांवरील ताणही वाढत चालला आहे. वेळीच उपाययोजना न केल्यास बदलापूरची ओळख निसर्गरम्य शहराऐवजी अनियोजित नागरी विस्तार म्हणून होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. तज्ज्ञांच्या मते, बदलापूरमध्ये वैज्ञानिक कचरा व्यवस्थापन, भविष्यातील गरजा लक्षात घेऊन रस्ते व वाहतूक नियोजन, उल्हास नदीचे प्रदूषण रोखण्यासाठी सांडपाणी प्रक्रिया प्रकल्पांचा प्रभावी वापर आणि मोकळ्या जागांचे संरक्षण या बाबींवर तातडीने लक्ष देणे गरजेचे आहे. केवळ इमारतींची संख्या वाढवणे म्हणजे विकास नव्हे, तर नागरिकांना मूलभूत सुविधा मिळतात का याचा समतोल विचार होणे आवश्यक आहे. या प्रक्रियेत प्रशासनासोबतच नागरिकांची भूमिकाही महत्त्वाची आहे. अनधिकृत बांधकामांना विरोध करणे, पर्यावरणाचे संरक्षण करणे आणि स्थानिक प्रश्नांबाबत प्रशासनाला जाब विचारणे यातूनच शहराचा शाश्वत विकास शक्य आहे. कल्याण-डोंबिवलीची परिस्थिती डोळ्यासमोर ठेवून बदलापूरकरांनी आताच जागरूक होण्याची गरज असल्याचे मत व्यक्त केले जात आहे.